हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या स्मृतिदिनानिमित्त सोलापूर शहर युवा सेनेच्या वतीनं सोमवारी सोलापुरातील वंचितांना ब्लँकेटचं वाटप करण्यात आलं.
हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांच्या स्मृतिदिनानिमित्त सोलापूर शहर युवा सेनेच्या वतीनं सोमवारी सकाळी सोलापुरातील श्री सिद्धेश्वर मंदिर परिसरातील शंभरहून अधिक वंचितांना युवा सेनेचे शहर प्रमुख विठ्ठल वानकर यांच्या हस्ते ब्लँकेटचं वाटप करण्यात आलं. शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या आचरणानुसार युवा सेनेच्या वतीनं वर्षभर सामाजिक कार्याचा ज्ञानयज्ञ चालवला जातो, तो अखंडपणे सुरू राहणार आहे, अशी माहिती उद्धव बाळासाहेब ठाकरे युवा सेनेचे शहर प्रमुख विठ्ठल वानकर यांनी दिली.
वंदनीय शिवसेना प्रमुख स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांचा आज तेरावा स्मृतिदिन आहे. या स्मृतिदिनानिमित्त शहर युवा सेनेच्या वतीने आज आपल्या सोलापूर शहरातील सिद्धेश्वर मंदिरालगत असलेल्या अनेक निराधारांना आणि गरजूंना ब्लँकेट वाटपचा कार्यक्रम या ठिकाणी घेण्यात आलेला आहे. निश्चितच सांगायला आम्हाला आनंद वाटतो, बाळासाहेबांनी कडवट शिवसैनिकांना ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण याची जी शिकवण आम्हाला दिलेली होती आणि या शिकवणीला अनुसरून आज आम्ही या ठिकाणी शहर युवा सेनेच्या वतीने एक सामाजिक बांधिलकी जपण्यासाठी अनेक गरजूंना आणि निराधारांना आज थंडीचे दिवस चालू आहेत आणि हा उपेक्षित घटकाला त्यांना योग्य आरोग्याच्या दृष्टिकोनातून आम्ही आज बाळासाहेबांच्या सामाजिक कार्याचा वारसा पुढे चालवावा या हेतूने आम्ही या ठिकाणी ब्लँकेट वाटपचा कार्यक्रम घेतलेला आहे.